नवरात्र उत्सवाची सांगता झाली आहे आणि आता महाराष्ट्रातल्या राजकारणाचं लक्ष वळलंय दसऱ्याच्या मेळाव्यांकडे. दसऱ्याच्या निमित्ताने राज्यात अनेक राजकीय नेते सभा आणि मेळावे घेत असतात, पण या सगळ्यात सर्वाधिक चर्चेत असतो तो म्हणजे शिवसेनेचा दसरा मेळावा. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून शिवतीर्थावरचा हा मेळावा म्हणजे शिवसैनिकांसाठी विचारांचं सोनं लुटण्याचा सोहळा. मात्र यंदा ठाकरेंच्या मेळाव्यावर वेगळ्याच कारणासाठी चर्चा रंगली आहे. नेमकं काय आहे ते कारण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. यावेळेस चर्चा आहे ती ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्याच्या बजेटची. राज्यात तुफान पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. पिकं वाहून गेली, शेतं उद्ध्वस्त झाली. शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी समाजात मागण्या होत असताना ठाकरे गटाने दसरा मेळावा रद्द करून ते पैसे शेतकऱ्यांना द्यावेत असा सल्ला की टोला भाजपने याआधीच ठाकरेंना लगावला होता. आणि आता याच मुद्द्यावर भाजपाचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी एक्सवर एक पोस्ट करून धक्कादायक दावा केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या मेळाव्यासाठी तब्बल त्रेसष्ट कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. उपाध्ये यांनी टोमणा मारताना लिहिलं, नऊ हा आकडा लाभदायक मानणाऱ्या ठाकरे गटाचं सगळं नियोजन नऊ वरच अवलंबून असतं. उमेदवारांची बेरीज नऊ हवी, टक्केवारी नऊ पेक्षा कमी नसावी. अगदी दोन्ही भावांमधल्या छत्तीसच्या आकड्याची बेरीजही नऊ व्हायला हवी. आता त्याच पद्धतीने या दसऱ्या मेळाव्याचं बजेटही त्रेसष्ट कोटींवर नेलं गेलं आहे. उपाध्ये यांच्या मते या मेळाव्यासाठी सभा ठिकाण, स्टेज सजावट, जाहिराती, सोशल मीडिया मोहीम, लोकांना आणण्यासाठी गाड्या आणि त्यांचा चहा नाश्ता इतकं सगळं मिळून त्रेसष्ट कोटींचा खर्च ठरणार आहे. आणि इथेच भाजपने मोठा प्रश्न उपस्थित केला आहे. या त्रेसष्ट कोटींमध्ये मराठवाड्यातल्या किती शेतकऱ्यांना मदत झाली असती, किती घरं वसवली गेली असती? उपाध्ये यांनी पुढे आठवण करून दिली की बाळासाहेब ठाकरे असताना लोक स्वतःहून उत्साहाने मेळाव्याला यायचे, तेव्हा सेना प्रमुखांच्या भाषणात विचारांचं सोनं असायचं. मात्र आता परिस्थिती वेगळी आहे. मागील काही मेळाव्यांकडे पाहिलं तर एकाच गटातून वारंवार मिंधे, खंजीर, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं अशी रडगाणी ऐकायला मिळतात आणि गर्दी गोळा करण्यासाठी छत्तीसच्या आकड्याची बेरीज मोडून त्रेसष्ट पर्यंत नेण्याचा हा आटापिटा सुरू आहे, असं उपाध्ये यांनी सुचवलं. त्यांच्या शब्दात रडगाण्याचे ते बेसूर सूर आळवायला खरंच त्रेसष्ट कोटींचा मेळावा घ्यायची गरज आहे का? त्याऐवजी Uddhav Thackeray ंच्या नावाने मराठवाड्यात मदत करा, हे त्रेसष्ट कोटी महाराष्ट्राच्या उभारणीत लावा, असा घणाघाती टोला भाजपने ठाकरे गटाला लगावला आहे. तर हा दसऱ्याचा मेळावा आणि ठाकरे गटाचं राजकारण हे नवं नाही, पण यावेळेस मात्र बजेटच्या आकड्याने सगळ्यांचं लक्ष वेधले. उपाध्ये यांनी केलेला दावा खरा की खोटा हे समोर येईलच, पण सध्या तरी ठाकरे गटाचा दसरा मेळावा आणि त्रेसष्ट कोटींचा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं वादळ उठवत आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.